लोकांचे लग्न आहे.
तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगतो. So hello guys, welcome to my channel. So आजचा दिवस आम्ही सकाळ सकाळी मस्त जिमवरून चालू केला. मग जिम झाल्यावरती आम्ही नाश्ता घेतला. मग म्हणलं थोडंसं जरा हेअर वॉश करून घ्या, आम्हाला डान्सला जायचं होतं. आणि तसंच आम्ही आमच्या प्रिय पिल्लू शेटला इथं जेवायला घेऊन आलो बानेरला.
नाद करते काय?
कुठं जातोय? पिल्लून पेमेंट केलेलं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ कॉल पार्टी देणार आहे. ओके, चल.
होय, वेळ लागलं रे.
लोकांचे लग्न आहे. आपण काय करायला पिल्लू?
हे बघा गाईज, ह्याला म्हणतात फुटकं नशीब. आम्ही एवढं पेमेंट करून इथं खायला आलोय एवढ्या सुंदर रेस्टॉरंटमध्ये, आणि इथं एवढ्या रेस्टॉरंटमध्ये इथं लग्न चालू आहे. असं वाटायलंय की आता आम्हाला पाहुणे म्हणून बोलवले इथं खाण्यासाठी, पण आम्ही पेमेंट काय केली आम्हाला तेच माहिती नाही.
Of president does not correlate with the lack of.
यो, तर आज आम्ही इथे वांग्याचं भरीत करत आहोत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सांगतो भरीत कसं करायचं. आधी नाही, थांबा एक मिनिट. आधी असं कापा एक भाग, दुसरा भाग कापायचा. मी सांगतोय हा तुम्हाला, नेमकं तुम्हाला कळेल कसं बनवायचं. ओके ओके. तर मित्रांनो, आपण इथं थोडंसं मॅरिनेशन करूयात आता. नाही ते लोक तेल टाकतात, पण आम्ही तूप टाकतो. सो गाईज, हे थोडंसं खराब झालेलं आहे, तर आम्ही हे बाजूला करतो. बघा, असं बुचूक बुचूक. नाही, मला तसं म्हणायचं नाहीये. ठीक आहे, हे ह्याच्यात आहे ऑलरेडी. तर ही एक आहे, असं एक आहे, तर आपण ठेवू. तर आता आपण मस्त जरा थोडस ठेचा टाईप बनवू. अशा मिरच्या खायच्या, लाल मिरची बनवता येईल असं. त्यानंतर आपण थोडस मीठ टाकलेलो आहे. आपल्याला थोडस जरा ठेवायचं.
सो गाईज, आमचं जेवण झालं. आमचा मित्र म्हणला, जरा चल जेवण झालंय, जरा थोडंसं मस्त चक्कर मारून येऊ, फिरून येऊ. आम्ही नको म्हणत होतो, पण आमच्या मित्रानं तोंड पाडल्यामुळे आम्ही काही त्याच्या मनाच्या विरुद्ध जाऊ शकत नाही. सो आम्ही पण बाहेर निघालो आता त्याच्यासोबत. काय बोलायचं, आणि फिरता फिरता मला एवढं फ्रेश वाटायला लागलं, असं वाटलं यार खरं यायला यायला पाहिजे नव्हतं. तर त्याच्यामुळे जरा थोडंसं मस्त फिलिंग आली जरा मस्त. शेवटी माझं डोकं फिरतंय या रोडवरती आलं. हजारदा सांगतो, या रोडवरती मला अजिबात यायची इच्छा होत नाही, तरी पण मुद्दामून मला राग दाखवण्यासाठी या रोडवरून मला ही घेऊन येते. जाऊ दे आता काय म्हणा, जायचं आता रूमवर. सो गाईज, आपला ब्लॉग इथे झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.